बरं का मंडळी, मी शाळेत माझ्या शाळेची लय आवड होती. मी शाळेत रोज जायचो, एक ते पण खडा नाही झालं. पण शाळेत गेला माझा एक द्यायला राहिला. पण एका सरांनी मला लय हाणलं, वाटत लाल पडलं माझ्या, वाटलंच लाल पडल्या, वाटलंच लाल पडलं.
काय काय पोटाला पडल्या.
म्हणलं आता काय, मी म्हणलं मला काय शाळेत काय, मग शाळेत नाही आवडली. मग सर वर्ग तरी सर वर्गात आलं का शिकवाय, सर माझी गुड मॉर्निंग सर, मला भीती वाटायची, मला नाही मला नाही जायचं, मला आपल्याला नाही शिकायची शाळा. मग एकदा मी शाळेतल्या सरांना लय हसवलं, लय हसवलं. आणि मग शाळेतल्या सरांनी मी एकदा पाठवत सांगितलं की सर तुम्ही मला लय हाणलं, मग तुम्हाला आज हाणलं ना मला तुम्ही, मग कसं तुम्ही कसं मला हाणलं तसं आता मी तुम्हाला दाखवतो कसं हाणायचं असतो.
अयो, तुम्ही सरांना म्हणले कसं आणायचं असतं?
हा मग सर मग सर बोलले ना, मग तू सांग कसं हाणायचं. मग मी भाषणातून मग मी भाषण केलं, सरांना खूप हसवलं. मग मग सर सर बोलले परत बाबा तुला नाही आणणार बाबा परत, असं बोलले. बरोबर आहे का? हा, चला मग.
<laughs> जोरात टीम दिसती बर का तुमची.
हा, मग आपली टीम एक नंबर नाच तुला.
नातखुळा.
आपला टीम जर नाही करायचा. पण एक दिवस सर शाळेत पोरांना सगळ्या पोरांना हाणलं, पण मला एकट्याला नाही हाणलं सरांनी. बरोबर आहे का नाही? हा, बरोबर आहे का नाही? हा. पण शिक्षक पण कसे असतात, एखाद्या एखाद्या पोराला आपण पहिलं हाणलं आणि त्या पोरा त्या पोराने जर का आपल्याला चांगलं सांगितलं आणि त्या पोराने हसवलं की ती ते शिक्षक परत परत लाड करतो मा मग ते सर माझा लाड करायला लागला. बरोबर का नाही? ते शिक्षक माझा लाड करायला लागला,
वा, म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे, एखाद्या सरांनी आपल्याला शिक्षा दिली पण आपण जर त्या शिक्षकांच्या मनानुसार वागलं तर शिक्षक आपला लाड करतात.
लाड करतात. हा
म्हणजे तुम्ही यातून सगळ्या शि- विद्यार्थ्यांना काय संदेश देताय? शिक्षकांच्या आज्ञेत
तत्पर राहायचं.
वा वा, जोरदार टाळ्या महाराज. खरंच एवढं लहान आहे पण खरंच तुम्ही फार गोंडस आहेत. चांगल्या प्रकारे सर्व महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना ज्ञान देताय. हे काय आहे? अहो, असं आमदार खासदार करतात आ, मग तुम्ही होणार आहे का काय?
बघ होणार आहे ना आपण, आपण कीर्तनकार पण होणार आणि जगाला ज्ञान पण देणार आणि आमदार सारखं वागणार.
अयो, काय होणार आहे? हा, वा वा, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. ऑल the best तुम्हाला बरं का. तर मंडळी, हे होते हरिभक्तपरायण श्री महाराज भिसे. शाळेमध्ये होणारे यांचे सगळ्या ॲक्टिव्हिटीची थोडी माहिती घेण्यासाठी अनेकांनी मला विचारलं होतं की हे कसे राहतात, शाळेतले शिक्षकांशी कसे वागतात, मुलं कसे आहेत. तर यांचं सगळं पाहिल्यावर खरं असं वाटतं यांचा सवाल संपू नये. पण आता यांना शाळा शाळेत जायचे. अहो, आम्हाला कळालं तुमच्या शाळेमध्ये काहीतरी कोणत्या तरी देशातले लोक काय
अमेरिकेतली लोक येणार, अमेरिकेतली नाही नाही आपल्या अमेरिकेत लांब आहे ना, ती जरा अमेरिकेतली लोक येणार आहेत.
काय काय पानवडीतले लोक येणार आहेत,
आमच्या शाळेचं जरा उद्घाटन आहे ना, ती कॅम्प्युटर लॅबचं, हा कॅम्प्युटर लॅबचं जरा उद्घाटन आहे, त्यामुळे येणार आहेत.
अमेरिकेतले लोक तुमच्या शाळेत. अरे मग काय तयारी वगैरे असेल ना?
हा ते आहे ना आपल्या शाळेत मस्तपैकी जेवण आहे, गुलाबजाम गुलाबजाम फेटा फेटा घालून येणार ना आपण वारकरी आपण करत दिसलं बाई.
काय फेटा का? होय, अरे वा वा वा. मग तुम्ही तिथं बा अमेरिकेतले लोक कशाला येणार आहेत?
ती उद्घाटनाला येणार आहेत.
होय श्री महाराज, तुम्हाला अशी भीती वगैरे वाटत नाही का लोकांशी बोल?
कुणाला द्यायची
<laughs> म्हणजे असं काही वाटत नाही का मोठ्या माणसांशी कसं बोलायचं वगैरे, असं दडपण नाही तुम्हाला?
नाही देत पण
आ म्हणजे तुम्ही डायरेक्ट सर्वांशी डायरेक्ट बोलता का? वा वा वा. खरं असं हलकं फुलकं जीवन जगायला पाहिजे. हा, खूप आशीर्वाद तुम्हाला. तुमच्या उद्या होणाऱ्या शाळेतल्या अमेरिकेतल्या पाहुण्यांसमोर तुम्ही आपल्या शाळेची चांगली भूमिका मांडा. हा, जरा इंग्लिशमध्ये एखादं वाक्य बोला की आम्हाला जरा प्रेक्षकांना.
My name is Shri Ganesh Bhise.
वा वा, जोरदार टाळ्या. अजून एखादं.
My father name is Ganesh Maruti Bhise.
बरं ठीक आहे, अजून एक लास्ट लास्ट. हा,
My mother name is Vaishali Ganesh Bhise.
अहो सगळं तुम्ही नेहमीच नेहमीच करता, जरा जरा वेगळं बोला की काहीतरी इंग्लिश मधले एखादं काहीतरी. हा,
My favourite dish Marathi.
अहो this is language, my favourite dish मतलब
My favourite dish misal pav.
हा, my favourite subject Marathi, my favourite dish is misal pav.
Misal
ठीक आहे ठीक आहे, चालतंय. रामकृष्ण हरी. तर प्रेक्षकांना आपण आता यांचा निरोप घेऊयात. ही सगळे बालवा बा लहान लहान लेकरं बा कशी छान छान शाळेत जायला चाललेत आता, किती गोड दिसतात बघा सगळे. आणि श्री महाराज यांचे कन्हैया असल्यासारखे श्रीकृष्णासारखे मध्ये उभे आहेत. हा, कृष्णासारखे करा बरं एकदा. अहो, हे काय आहे तुमच्या हातात? आ बासरी.
बासरी.
ओके ओके, हा बासरी. ठीक. श्री, तुम्ही काही संदेश द्यायचा का तुमच्या प्रेक्षकांना?
हा द्यायचं ना आपल्या सगळ्यांना तुम्ही ऐका, आमचं एक Maulincha Warsa म्हणून चॅनल आहे बरं का, Maulincha Warsa म्हणून बरं का मंडळी, आपला Maulincha Warsa म्हणून चॅनल आहे, त्याला तेवढं सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओला.
कोणता कोणता चॅनल? हा.